करताना 500चा इनाम आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला. गाड्या क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. दोन गाड्या पळतायत आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत नाही, निर्विवाद वर्चस्व.
या सुट्टी मेकर बाहेरून या गड क्रमांक 7 लावून घ्या बापू.
गट क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, पैलवान राणा विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला पैलवान राणा विलास देशमुख, उजवीला पळाला पैलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा गुरु उर्फ चांद पाला आणि डावीला पाला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंखे आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षवले यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाहला. सुंदर अशी गाडी पळली बकासूर आणि.